गेल्या वर्षी मी कझाकिस्तानमध्ये गेलो होतो. हा देश मला प्रचंड आवडला. भन्नाट जागा फिरलो. परत आल्यावर कझाकिस्तान यूट्यूब सिरीज बनवली. सगळ्यांना ती खूप आवडली. मस्त रिस्पॉन्स मिळाला. बघता बघता तीस जणांचा ग्रुप बनला. बालीच्या पहिल्या टूरनंतर रानवाटा इंटरनॅशनलची दुसरी ग्रुप टूर, almaty Kazakhstan. नवा दिवस, अल्मा अरसानला चाललोय आणि मजा येते. जय महाराष्ट्र असा टी शर्ट घातलेला आहे मी आणि सूर्य आहे आज सकाळपासून. आहा, काय हो अजून. आजचा दिवस स्पेशल काय आहे तर आज कोणाचा तरी वाढदिवस आहे आपल्याला. येस, उमरेजींचा वाढदिवस आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज तुम्ही भारताबाहेर आहात, तुमच्या मित्रांसोबत आहात. सो आपण आज रात्री डेली रेस्टॉरंटला जाणार आहोत. तिथे आपण थोडंसं सेलिब्रेशन करू. हे शहर तुम्हाला आता छान आवडायला लागलंय, कळायला लागलंय, चालायला तुम्ही बाहेर पडताय आणि समजतंय तुम्हाला मॅप बघणं, इथून इथे जाणं, इकडचे रस्ते, क्रॉसिंग, लोक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू आता कळायला लागल्या. त्यात मला खूप छान वाटलं की अरे वा, म्हणजे लोक प्लॅन बनवत आहेत. अशासाठीच उद्याचा दिवस आहे जो अनप्लान्ड आहे. फक्त जे अजून तेवढे तयार नाही आहेत त्यांना मग कुठल्या तरी ग्रुपमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. असं नको व्हायला की काही कळत नाही की क्लूलेस आहोत. सो असीमांच्या ग्रुपमध्ये किंवा राजच्या ग्रुपमध्ये असं आपण दोन ग्रुप करूया आणि त्या दोन ग्रुप शिवाय पण तुम्ही आपापला फिरू शकता, तो ऑप्शन आहेच आपल्याला. अल्मा अर्सन गॉर्ज. अल्मा सफरचंद, अर्सन म्हणजे गरम पाण्याचे झरे आणि गॉर्ज म्हणजे दरी. ही दरी इले अलाटौ पर्वतरांगांमध्ये आहे. या भागात नैसर्गिक गरम पाण्याचे झरे आहेत. औषधी गुणधर्मांसाठी ते प्रसिद्ध आहेत. फार पूर्वी या डोंगरांमध्ये जंगली सफरचंदाची झाडं होती, पण आता ती आढळत नसली तरी नावातलं अल्मा तसंच राहिलंय. सो अल्मा अर्सनला आम्ही आलो आणि आज काय कमाल वेदर आहे. म्हणजे बाजूने नदी वाहते खळखळत, सूर्यप्रकाश आहे, अशी पानगळीची ऑटमची पानं अशी मध्येच वाऱ्यावरती पडतायत, पिवळी पिवळी पानं पडायला लागलेली आहेत. कमाल दिवस, वाह.
Alma Arsan या कमाल जागेत आमचा ट्रेक चाललाय. इथल्या गव्हर्नमेंटने काय केलंय तर लोकांना सोपं जावं ट्रेक करायला, तर जंगलामध्ये इथे ब्रिज दिलाय आणि तो एवढ्या लेवलचा आहे की जवळपास तुम्ही हॉटेलमध्येच पायऱ्या चढताय ह्या लेवलचा तो ब्रिज आहे. वाह! ज्या ब्रिजवरून क्रॉस केलं तो ब्रिज तसाच पुढे कंटिन्यू झाला आणि पायऱ्या झाल्यात आणि तो वर चढलाय. कमाल मेहनत घेतली आहे. ही एवढी मेहनत मी पहिल्यांदा बघतोय.
हिरवीगार जंगलं, थंड हवामान, स्वच्छ नदी, शांत वातावरणामुळे आम्ही सगळेच इथे मस्त रमलो. नदीच्या पांढऱ्या शुभ्र पाण्याचा खळखळाट वातावरणात भरून गेला होता. नदी शेजारून जाणाऱ्या वॉकवेवरून चालणं हा खूपच निवांत अनुभव होता. छान फोटो काढले. नदीकाठी बसून गप्पा झाल्या. कझाकिस्तानची निसर्गसंपन्नता पावलोपावली अनुभवता येते. almatyमध्ये परत आलो. देवेशू, हर्षदा, निलेश फिरायला बाहेर पडले.
कामाची मॅनेजमेंटची एवढी सवय झाली आहे की त्यांना मोकळे सोडल्यावर त्यांना कळतच नाही करायचं काय.
की आता
अर्धा वेळ शोधण्यातच जातोय.
स्व- स्वातंत्र्य मिळालंय पण त्याचं करायचं काय.
करायचं काय?
आज आम्हाला सुट्टी मिळाली आहे.
हो, वाव वाव, मस्त मजा.
मला तर मजा येते.
हा ना,
जाम राबवलं यार.
हा ना.
काय वाटतं तुम्हाला?
संध्याकाळी स्पा करा घ्यायला लागेल मला आता.
माझा तर शेर्पा झालेला.
आता नाही करणार.
बस. आमचा निवांत दिवस.
कन्फर्म सिलेक्शन. हा, कन्फर्म.
येस, चल टायमर सुरू.
हा, अकरा सेकंद सुरू. चार फोटो.
हा उभा हे जवळ आहे, थोडी मागे.
अरे कुठे?
अरे
तिघांनी खूप धमाल केली, खरेदी केली, फोटो काढले. मला भनकसुद्धा लागू दिली नाही.
चल, मजा, तुम्ही तरी मजा केली ना, तुम्ही तर मजा केली ना. अरे स्वतःसाठी जगलात तर काय जगलात.
अरे
रात्री हॉटेलवर उमरेंचा बर्थडे सेलिब्रेट केला.
And happy birthday to me.
अजूनही काही बर्थडे एकत्रित साजरे केले. आजचा दिवस तसा मस्त आरामात गेला. आज आमचा almatyमधला शेवटचा दिवस. एक वेगळा प्रयोग करायचं ठरवलं, ऑन your own. इतक्या दिवसात शहर तसं माहितीचं झालं होतं. आजचा दिवस ज्याला जिथे फिरायचंय, एक्सप्लोर करायचंय त्यासाठी खास.
येस, हा शेवटचा दिवस फ्री ठेवलाय आम्हाला. आम्हाला सरांनी एक लोकेशन दिलं आणि <laughs> चुकीचं लोकेशन दिलं.
आणि आता टू पॉईंट फाईव्ह किलोमीटर लांब चालत जायचं सरांच्या लोकेशनला.
हा, चुकीचं लोकेशन दिलंय. स्ट्रीम तर झाकलेली आहे,
लांब येते ते.
मग नको इकडे. It's holiday.
यांना ओळखलं का? या टूरचा लास्ट डे आहे, जो फ्री डे ठेवला आम्ही. आणि फ्री डे मध्ये बरीच जण आपापलं काहीतरी शोधायला गेले आहेत आणि जे ज्यांना काही ठरत नाहीये त्या सगळ्यांना मी घेतलंय, एकत्र आहोत आणि सोबत राज आहे. आणि आम्ही आता आम्ही कुठचा वॉक केला, जो एक निवांत रविवार म्हणून एक व्हिडिओ होता, तर तो पूर्ण रूट आम्ही चाललो आणि मी जेवढा केलेला त्याच्यापेक्षा जास्त एरिया चाललो आणि एक कमाल व्ह्यू मिळतो इथे. इथे लोकल लोकांबरोबर इथे लोक निवांत, आज ऊन आहे तर लोक बाहेर पडले आहेत पार्क फिरायला आणि लोक एन्जॉय करतायत, वॉक घेतायत आणि मजा चालली आहे. सो आज लास्ट डे इंटरेस्टिंग दिवस आहे आणि बघतोय आम्ही की काय काय मजा करू शकतो आज.
Hello hello,
जाऊ दे, चला.
तुम्ही काढा.
मला जी फुलं विकणारी त्या दिवशी भेटली होती ती आजही पार्कमध्ये होती. थोडी ओळख दिल्यावर तिला आम्ही भेटल्याचं आठवलं. तिला तो व्लॉग दाखवला. ती एकदम खुश झाली.
Yes, you are star in India.
स्वतःला स्क्रीनवर बघताना तिला इतका आनंद झाला होता.
Oh my God.
सगळ्यांनी तिच्याबरोबर फोटो काढले.
If you forget my name, uh, Rupia currency. Rupia. Yes.
आज तिचं नाव समजलं.
Rupia, Rupia, Rupia. <laughs> Thank you. Welcome to Almaty.
आज हवा मस्त होती. उन्हात काही झाडांची नवी कोवळी पानं चमकत होती. मस्त निवांत वेळ गेला.
Cash cash काय? Cash no change, no change. Two hundred, two hundred. No cash P, no cash P, no.
अरे ॲप आहे यार.
त्याच्याकडे अरे कॅश पे ॲप आहे ग बस.
No cash app, no.
Language.
Kazakh, Kazakh or Russian? What language? Kazakh, Kazakh, Kazakh. You go cash change.
देवेशूने टॅक्सीमध्ये कम्युनिकेशन स्किल्सचा पूर्ण प्रयत्न केला, पण
अरे पण तू ठेवायला पाहिजे ना सुट्टे.
आता almaty कझाकिस्तानला बाय म्हणायची वेळ झाली. सगळे एअरपोर्टवर आलो, पण ही ट्रिप संपूच नाही असं सर्वांना वाटत होतं.
एकतीस all done. Almaty airport trip संपली आहे. मस्त झाली ट्रिप, मजा आली. ह्या ट्रिपचा सगळा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच. तर पुन्हा almatyला तुम्ही कधी येणार ह्याच्या तारखा इथे अशा लिहून येतील, अशा खटखट खटखट खटखट. एप्रिल मे बुक करा. काय बघताय, बुक करा. लास्ट शॉट आहे हा यायचा, लास्ट शॉट. लवकर बुक करा, तोपर्यंत मी जातो मुंबई फ्लाईट.
वर्षभरापूर्वी सोलो ट्रिप करत मी या देशात आलो तेव्हा कुठे माहीत होतं की एक दिवस raanvata internationalची ग्रुप टूर इथे घेऊन येईन. या सगळ्या तीस जणांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्यासोबत आले, माझ्यासारखं almaty शहर अनुभवलं शांतपणे, निवांत. आता आणखी उत्साहात नव्या बॅचेस घेऊन येणार आहे एप्रिल आणि मे महिन्यात. मला खात्री आहे तुम्ही तुमची सीट लवकरात लवकर बुक कराल. भेटूया लवकरच.